व्यसनाला बदनाम करण्याची आज पाळी आलेली आहे, तरी त्याचा आपण थोडा इतिहास बघूया. थोडा इतिहास बघू. ब्रिटिशांच्या आधी आपल्या देशामध्ये या तऱ्हेनं दारूला प्रतिष्ठा नव्हती. आज जशी आहे तशी प्रतिष्ठा दारूला नव्हती. लोक दारू प्यायचे, पण अगदी गुपचूप, कुणाला न कळत. 2-4 गावामध्ये मिळून एक माणूस दारू तयार करणारा असायचा. त्याला म्हणायचे कलाल. कलाल नाव आहे की नाही, ते त्या दारू करणाऱ्याचं आहे. 2-4 गावामध्ये मिळून एखादा कलाल असायचा आणि लोक गुपचूप जाऊन कुणाला दिसणार नाही अशा बेतानं लपून छपून जाऊन दारू प्यायचे. आज त्याला प्रतिष्ठा आलेली आहे. उघडपणानं लोक दारू पितायत. सरकार सांगते प्या, रात्री आता तुम्हाला प्याय लागणार आहे, मिळणार आहे ना, चला आज रात्रभर प्या, आज दिवसभर प्या, रात्रीची वेळ तुमची वाढवून दिली. असल्या तऱ्हेची नाटकं सरकार अधूनमधून करत असते. याची सुरुवात केली ब्रिटिशांनी. ब्रिटिशांनी काय केलं, ब्रिटिशांनी पहिल्यांदा दारूची दुकानं गल्ली गल्लीमध्ये, पेठे पेठेमध्ये काढली. पुण्यात ज्यावेळी अशी गल्लीमध्ये दारूची दुकानं काढली आणि त्या दारूच्या दुकानाला त्यांनी लायसन द्यायला सुरुवात केली, त्याचा लिलाव पुकारायला सुरुवात केली. वर्षाला लिलाव करायचा. लोक बघायचे, गेल्या वर्षी जे माणसं 1000 रुपये मिळवल्यात, बरं आणि जास्त मिळवू मी, तो लिलाव जास्त दराने घ्यायचा. अशा तऱ्हेने ते लिलाव वाढत जायचे आणि ब्रिटिशांना मिळायचा पैसा, त्याला म्हणतात अबकारी कर. अबकारी कर, या दारूवरनं त्यांना पैसा मिळायचा. हे सगळ्यात पहिल्यांदा बघितलं महात्मा ज्योतिबा फुले यांनी. लक्षात घ्या, महात्मा ज्योतिबा फुले यांनी बघितलं या पद्धतीनं व्यसन जर चालू झालं तर आपला देश देशोधडीला लागेल, आपली गरीब माणसं, शूद्र माणसं, शेतकरी हे देशोधडीला लागतील. आणि म्हणून त्यांनी पहिला त्याला विरोध केला, अर्ज केला ब्रिटिशांच्याकडं, अशा तऱ्हेने तुम्ही लोकांना आमच्या दारू पाजू नका, व्यसनी करू नका. तो अर्ज वेगवेगळ्या ऑफिसमध्ये फिरत राहिला. कलेक्टरनं पाठवला, DSPकडं, DS पाठवला, तलाट्याकडं, तलाट्यानं आणि कुठं, असं करत करत वर्षानं परत त्याचं उत्तर मिळालं. ब्रिटिशांनी सांगितले काय चालणार नाही, आम्ही ते दारू विकणारच. त्याचा उपयोग एक ध्यानात घ्या, आज आपल्या देशामध्ये जेवढे जेवढे सामाजिक चळवळी, सामाजिक समस्यावरचे आंदोलनं सुरू आहेत, त्या सगळ्यांची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेली आहे. स्त्री समानतेसाठी, विधवा विवाहासाठी, परित्यक्तांच्यासाठी किंवा केस कापण्याची जी पद्धत होती महिलांची, त्याच्या विरोधातली, म्हणजे केशवपन पद्धत, अशा महिलांच्यासाठीच्या अनेक, शिक्षणासाठी सगळ्यांच्या, शूद्र, अतिशूद्र, शेतकरी, स्त्रिया सगळ्यांना शिक्षण मिळावं म्हणून पहिली मागणी महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलेली आहे. सक्तीचं आणि मोफत शिक्षण ते अजूनही झालेलं नाही. उलट आता सरकार उलट्या दिशेनं चाललं आहे, शिक्षण महाग करायला लागले, पण महात्मा फुलेंनी पहिली मागणी केली. अशा सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी शेतकऱ्यांच्या मागण्यासुद्धा पहिल्यांदा सगळ्यात महात्मा ज्योतिबा फुलेंनी केल्या. तसं यातली आपल्या याच्या दृष्टीनं म्हणजे व्यसनमुक्तीच्या बाबतीतली पहिली मागणी महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेली आहे, हे ध्यानात घ्या. ते त्यानंतर पुढं काय झालं, पुढं ही 150 वर्षापूर्वीची गोष्ट आहे किंवा 175 वर्षापूर्वीची. 1848ला पहिली शाळा काढली आहे मुलींची महात्मा फुलेंनी. त्यानंतर 1885ला काँग्रेसची स्थापना झाली. पुढं देशभक्त काही चळवळी करायला लागले. त्याच्यामध्ये नाव घेण्यासारखे प्रमुख म्हणजे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक. लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांच्या काळामध्ये त्यावेळचे जे देशभक्त होते ब्रिटिशांच्या विरोधात, दारूच्या विरोधात आंदोलन करत होते. काय करायचे ते? ते दारूच्या दुकानाच्या विरोधात पिकेटिंग करायचे. पिकेटिंग म्हणजे जिथं दारूचं दुकान आहे त्याच्या या बाजूला 4 उभा राहायचे, त्या बाजूला 10 उभा राहायचे, समोर उभा राहायचे आणि येण्या जाणाऱ्या लोकांना म्हणायचे दारू पिऊ नका. त्याला म्हणतात पिकेटिंग. शांतपणानं, हातात दगड दोंडा नाही, काठी नाही, पण तरीसुद्धा ब्रिटिश त्यांच्या विरोधात लाठीमार करायचे, अनेकांची डोकी फुटायची, तरी लोक हटायचे नाहीत, पण उपयोग फारसा झाला नाही. त्यानंतर आले महात्मा गांधी. महात्मा गांधींच्या काळात, भगतसिंगांच्या काळात त्यावेळच्या लोकांनी सुद्धा यासाठी प्रयत्न केले. त्यांनी काय प्रयत्न केले? महात्मा गांधींनी नशाबंदी चळवळ चालू केली. नशाबंदी चळवळ प्रसिद्ध आहे. म्हणजे महात्मा गांधींसुद्धा अनेक प्रकारचे प्रयोग केलेत. एकूण सामाजिक आणि राजकीय दोन्ही कामासाठी महात्मा गांधींनी अनेक कार्यक्रम केलेले आहेत. लोकांना सूतकताईचा कार्यक्रम दिला. तुम्ही सूत काता आणि स्वतःचे कपडे स्वतः तयार करा, ब्रिटिशांचे कपडे घेऊ नका, आपोआप ब्रिटिश पळून जातील. म्हणजे अशा तऱ्हेचे त्यामध्ये एक कार्यक्रम हा आहे नशाबंदी. अर्थात ब्रिटिशांनी ऐकलं नाही, पण हे सगळे देशभक्त महात्मा फुलेंच्यापासून महात्मा गांधींच्यापर्यंत, भगतसिंगांच्यापर्यंत सांगत होते, हे ब्रिटिश दारू पाजतायत, दारू पाजतायत, आपल्याला का पाजतायत दारू? त्याची कारणं दोन आहेत. एक पहिलं कारण आहे अबकारी कर. ब्रिटिशांना प्रचंड प्रमाणात पैसा मिळत होता. ब्रिटिशांना प्रचंड प्रमाणामध्ये पैसा मिळत होता, त्याला अबकारी कर म्हणतात. हा अबकारी कर मिळत होता आणि अबकारी कर मिळण्यासाठी ब्रिटिश लोकांना दारू अजून पाजत होते. पण त्यापेक्षा जास्त मोठं दुसरं कारण आहे, त्यापेक्षाही मोठं मुख्य कारण आहे. ते कारण असं आहे, दारू एकदा पाजली की तरुण पोरं अन्यायाविरोधात उभा राहत नाहीत. त्यांना दारू पाजली की त्यांना स्वातंत्र्य पाहिजे म्हणायची गरज नाही. दारू पाजली की त्यांना महागाई वाढलेली आहे, बेरोजगारी झालेली आहे, आपला पगार कमी झालेला आहे, सरकार फसवतंय, काही कळत नाही, ते दारूच्या नशेमध्ये बसतात. हे दुसरं कारण जास्त महत्त्वाचं होतं.
अर्थात त्याच्यावरती देशभक्तांनी मात केली आणि ब्रिटिशांना हाकलून दिलं आणि मग आपलं सरकार आलं. आपलं सरकार आलं, ज्याच्या आता निवडणुका आपण बघितल्या झाल्या, आता होत आहेत. आपलं सरकार आलं. हे सरकारसुद्धा दारू पाजतंय का नाही? दारू पाजतंय. हे सरकारसुद्धा लोकांना दारू पाजतंय. का दारू पाजतंय? हे सरकार लोकांना दारू का पाजतंय? ज्याच्यामुळं माणसं देशोधडी लागतात. लहान लहान मुलं, म्हणजे बाप ज्यावेळी घरात जातोय दारू पिऊन, तर म्हणजे त्या लहान मुलाला काय वाटत असेल, आपला बाप आपल्याला काहीतरी पेन्सिल आणल, वही पेन आणल, चॉकलेट आणल, आणि बाप येतोय दारू पिऊन, आणि मग ते पोरगं घाबरून कोपऱ्यात बसतंय. वाशीमध्ये अशा तऱ्हेच्या गोष्टी आम्ही बघितल्या, तिथल्या महिलांनी बघितल्या आणि त्यांनी दारूबंदीची चळवळ चालू केली. त्यांचे खरं म्हणजे ऐकणाऱ्या गोष्टी होत्या. एका वर्षामध्ये 12पेक्षा जास्त, डझनभरपेक्षा जास्त माणसं तिथली दारू पिऊन मेली आणि मग त्या बायका जाग्या झाल्या आणि त्यांनी सांगितलं की अशी परिस्थिती असते. दारू विकणारा एसटीतनं उतरलं ना 8 वाजता, 7 वाजता, 9 वाजता की पहिल्यांदा दारूचं दुकान गावठी, तो बसलाय मोगा घेऊन, तो दारूचं संपलं की त्याच्या पुढं दुसरा, तिसरा, असे झाले की मग सरकारी दारूचं दुकान आहेच. अशी 5-6 माणसं दारू विकायची आणि अनेक जण पीत पीत असे बसायचे की काही जण घरात पोचायचेच नाहीत. मग रस्त्यात पडलेच कधी ते 9 वाजता, 10 वाजता, 11 वाजता बायकोनं शोधून घरात न्यायचं. तर काही घरापर्यंत जायचे आणि दारात गेले की भांडणाला सुरुवात. जेवण शिजवलेलं बायकोनं बिचारानं कष्ट करून, कुठेतरी शेतमजुरी करून पैसे मिळवून ते केलेलं आहे काम, आणि ते ताटं बाहेर फेकायची. अशा तऱ्हेच्या परिस्थितीत पण तरी ज्यावेळी डझनभर माणसं मेली त्यावेळी दारूबंदी आंदोलनासाठी महिला तयार झाल्या आणि त्यांनी तिथं दारूबंदी करून दाखवली. मित्रांनो, आपण बघत होतो असं की आपल्या देशामध्ये सुद्धा आपलं सरकार असूनसुद्धा, आपल्या रक्तामांसाची माणसं असूनसुद्धा दारू का पाजतात? त्याचं कारणहीच दोन आहेत. अबकारी कर एक, आणि दुसरी गोष्ट आहे अबकारी कर एक मिळतो, आणि दुसरी गोष्ट आहे लोकांनी महागाईच्या विरोधात बोलू नये, लोकांनी बेरोजगारीच्या विरोधात बोलू नये, लोकांनी अन्यायाच्या विरोधात रस्ते का खड्डे पडलेत बघू नये, त्यांनी दारू पितच फिरावं. म्हणून आपण आज असा विचार करतो की सरकारलाही विचारायला पाहिजे, जाब विचारायला पाहिजे, तुम्ही दारू लोकांना पाजू नका, लोकांचे संसार उद्ध्वस्त करू नका. आणि त्याचबरोबर लोकांच्यात आपल्याला हे सुद्धा सांगायला पाहिजे की दारू पिणं हे प्रतिष्ठेचं काम नाही आहे, दारू पिणं ही चांगली गोष्ट नाही आहे, दारू पिणं हे अप्रतिष्ठित आहे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे दारू पिणाऱ्यांना. आणि म्हणून आपण इथं या बाटलीला चप्पल मारतो आहोत.
बाटलीला चप्पल मारण्याचं कारण हे की बाटली ही चप्पल मारण्याच्या लायक आहे. अर्थात फक्त दारूची नव्हे, दारूच्या बाटलीबरोबरच गुटख्याची दुकानं आहेत. चौका चौकामध्ये किंवा कोपऱ्या कोपऱ्याला किंवा बागेमध्ये गुटखा विकला जातो आहे. पोलिसांना दिसत नाही? हे आता जसं दार लावले की नाही, तसं पोलीस दार लावून बसलेले आहेत. त्यांना माहिती आहे सगळं, गुटखा कुठं विकतात किंवा ते मावा कुठं विकतात, कुठं हजारो रुपये दिवसाचे लोक मिळवत आहेत. यालासुद्धा गांजा कुठं विकतायत, पोलिसांना सांगितल्याशिवाय यातलं काही होऊ शकत नाही, पोलिसांच्या परवानगीशिवाय काही होत नाही. आणि म्हणून आपण ते सुद्धा आज सांगायला पाहिजे की या तऱ्हेनं व्यसनं बंद करा. तरुणांना सांगायला पाहिजे व्यसनं बंद करा. आणि म्हणून आपण चला व्यसनाला बदनाम करूया ही मोहीम महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतलेली आहे. ती आपल्या सगळ्या महाराष्ट्रभर चालू आहे. आपण कोल्हापुरात काही शाळामध्ये घेतलेली आहे. आता काल आज ज्या शाळा तुम्ही आज बातमी वाचली आहे सकाळला संकल्प विद्यालयात झाली, म्हणजे अशा तऱ्हेने शाळा शाळा आपण जातो आहोत, हा विचार सगळ्यांच्या पोचावा यासाठी हा प्रयत्न आहे.